जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. मनोजदादा जरांगे पाटील यांनी सराटे अंतरवाली ते मुंबई, चलो मुंबई हा जो नारा दिला आहे, यासाठी सर्व मराठा समाज बांधव, सकल मराठा समाज महाराष्ट्रातून मोठ्या ताकदीनिशी आज लोणावळा येथं ही चलो मुंबईची पदयात्रा मोठ्या उत्साहाने आलेली आहे. गेल्या 4-5 दिवसापासून जे काही सर्व समाज बांधवांनी अन्नदान असन, पाणी असन, कोणत्या ना कोणत्या स्वरूपात सकल मराठा समाजाची जी मनोभावे सेवा केली किंवा जो माणुसकी जपा माणुसकी शिका हा संदेश प्रत्येकापर्यंत मेसेज गेलेला आहे. आणि मनोज जरांगे पाटील यांचा जो लढा आहे की मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण भेटावं, हे आरक्षण नक्की भेटावं आणि भेटावं. त्यासाठी आई जगदंबेच्या कृपा आशीर्वादाने जसं राजे शिव छत्रपतीनं स्वराज्य निर्माण केलं, तसंच आमचा मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्याही पाठीशी आई जगदंबेचा आशीर्वाद राहो आणि या लढ्यासाठी त्यांना ताकद, यश, बळ देवो. कारण की तुम्ही बघत असताना 2-3 दिवस झाले, ज्यावेळेस आम्ही शिरूर पास केलं त्यावेळेसपासून सभेचं स्थळ असन, आता या ठिकाणी आपण रात्री 12-1च्या दरम्यान येणार होतो, पण जे काही पुणेकरांनी, पिंपरी चिंचवडकर वासियांनी मनोजदादा जरांगे पाटील आणि सकल मराठा समाजांचं स्वागत केलंय, हे खूप मोठ्या भव्यदिव्य प्रकारे होतं आणि खूप मोठ्या प्रमाणात लोक आपल्या वेदना घेऊन रोडवरती, रस्त्यावरती लहान मुलं, महिला असं बसेल होत्या. सरकारने हे लक्षात घ्यायला पाहिजे, हा लढा खूप गांभीर्याचा झालेला आहे आणि ह्या वेदना होत्या, वेदना वेदना होत्या म्हणून सर्व समाज बांधव, इतर समाजही रस्त्यावरती मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी. आम्ही एक मराठा समाजाच्या वतीनं सरकार असन, समाज असन यांना एकच आवाहन करतो की ही चलो मुंबईची जी हाक मनोजदादा जरांगे पाटील यांनी दिली, ही सर्व समाज बांधवांना काहीतरी शिकवण देण्यासाठी. जसं मी पहिलं सांगितलं की माणुसकीच्या नात्याने या लोकांनी खूप मोठं स्वागत आणि अन्न पाणी, अन्न आसन, पाणी आसन खूप आमच्यासाठी दिलेलं आहे. या केलेल्या स्वागतापायी असेल किंवा अन्नदानाविषयी असेल, आम्ही सकल मराठा समाज ऋणी राहू आणि हा आदर्श घेऊन आरक्षण तर भेटणारच आहे, भेटण नाही भेटण ते आता येत्या काळात ठरल, पण हे जे काही समाजांची एकरूपता झाली आहे आणि एक मराठा लाख मराठाचा हा जो नारा आहे तो
भेटणारच. त्यात काय?
नाही भेटलं तर?
राहिला नसून एक मराठा
नाही भेटलं आरक्षण.
असं होणार नाही. गंगाधरराव फडणवीस यांचे वडील सुद्धा देणार आरक्षण.
त्यांना विचार.
जर समजा यदा कदाचित
आणि आनंदराव पवार हे सुद्धा देणार. असं आहे हा मराठा समाज. क्षत्रिय समाज असा आहे, सूर्यदेव आणि चंद्रदेव जोवरपर्यंत आहे तोवरपर्यंत हा क्षत्रिय धर्म शेवटपर्यंत राहणार. याला कुणाचा मायचा लाल मिटवू नाही शकत अख्ख्या ब्रह्मांडमध्ये. त्याच्यामुळं सरकारला एकच विनंती आहे, 26 जानेवारी उद्या आहे. आज देऊ वाटलं द्या, नाहीतर ह्यांच्या शिट्ट्या वाजवा आणि डायरेक्ट उडवून टाका. सगळ्यांनी मतदान कार्ड जाळून टाका, कुणालाही मतदान देऊ नका. मला एवढंच म्हणायचंय बस. हर हर महादेव.
जे आता आमच्या बंधूंना मत मांडलं त्या मताबद्दल तर मी काही बोलणार नाही. जे आमचे मराठा योद्धा आहेत म्हणून दादा जरांगे पाटील यांनी तळमळीनं तळागाळातून समाज एकत्र केला. या एकत्रीकरणाचं भान ठेवून आणि याची जबाबदारी म्हणून ते वेळोवेळी सांगतात, प्रत्येकाने स्वयंसेवक बना. या उद्देशाने या युक्तीने आम्ही वागतो. आम्ही जालना शहरातून सराटे आंतरवाली, सराटे आंतरवाली ते नगर, नगर ते पुणे असा प्रवास करत आज लोणावळ्यामध्ये आलो. आम्ही संयम सोबत ठेवलेला आहे, सहनशीलता आहे आणि जी राजर्षी छत्रपतीची शिकवण आहे, निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी, त्या युक्तीप्रमाणे हा मराठा समाज मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी राहील. कुठल्याही प्रकारचं काही मत व्यक्त करण्याची आमची कुवत नाही, क्षमता नाही. आम्ही फक्त एकच सांगतो, आरक्षण द्यावं. जर नाही दिलं तर येत्या काळामध्ये जसं राजर्षी छत्रपती आणि संभाजी महाराजांनी संघर्ष केला, तर संघर्ष करण्याची शांत संयमी स्वभावात आम्ही मुंबईत जाऊन आझाद मैदान असन, शिवाजी पार्क असन, इथं जाऊन बसण्याच्या भूमिकेवर ठाम आहोत. कारण की देणं नाही देणं हा शासन प्रशासन दरबारीचा न्याय प्रक्रियेचा भाग आहे. आणि याच्यामध्ये जे आता बऱ्याच आम्हालाही वाटतं की सरकार जसं काल भेटायला आलतं, परवा बी आलतं शिरूरला, तर काल बी आलतं 8 वाजता वाघोलीला, आजही आलेले आहेत काही, त्यांनी द्यावं. पण GR निघण्यामध्ये जे काही शासकीय प्रशासकीय अडथळे याच्यातून फक्त ठोस आश्वासन किंवा देण्याच्याच प्रक्रियेमध्ये सरकारने यावं. आणि जे यांनी प्रश्न विचारला
मला काय म्हणायचं आहे, सरकार जे तुम्हाला आश्वासनावर आश्वासन देऊ राहिलं.
आश्वासनच नकोय, बस झालं.
आश्वासन आश्वासन देतंय त्याला चालतंय.
70 वर्षापासून आश्वासन ऐकतोय, कुणाचंच काय नको.
यावेळेस फक्त तुम्ही आश्वासन घेणार काय?
नाही नाही, शेवट शेवट आता शेवट.
नाही, आम्ही काहीतरी प्रशासकीय सही शिक्का घेणार. आम्ही काहीतरी प्रशासकीय शिक्का घेणार किंवा तो आमचं काही नाहीये, आम्ही आमचं मत मांडतो, दादाचं मत आलं.
अहो तुम्ही कुणबी दाखले घेणार,
आता कुणबी आमच्याकडे कुणबी नाहीये पुण्यातल्या लोकांकडे.
आता ते एक मिनिट भाऊ. आता आमच्याकडे प्रूफ सहित आहे. 3 दिवस झाले सरकारचे लोक रात्रंदिवस काम करतात.
मग असं म्हणा ना.
आजही आमच्या गावात सर्वेसाठी गेलेले आहेत आणि आधार कार्ड असन जे काही असन ते जे काही मागास होण्यासाठी जे काही द्यायला लागतंय ते आम्ही सकल मराठा समाज द्यायला तयार आहेत. सरकारने अंत पाहू नये, शांत संयमाने आम्हाला होतावेपर्यंत लवकरात लवकर आरक्षण द्यावं. आणि जर तुम्ही पहिला प्रश्न विचारला नाही दिलं तर हा लढा सूर्यचंद्र असेपर्यंत चालू राहील. पण याच्या मागं तुम्ही हा जे वेदना घेऊन लाखो करोडो समाज आज लोणावळ्यामध्ये दाखल झालाय याची तुम्ही कुठेतरी गांभीर्यता घ्या आणि याचा अंत पाहू नका. शांत संयमी स्वभावात होईन तेवढी प्रक्रिया. जसं आता तुम्ही 3 दिवस झाले हालचाली वाढल्यात आणि आरक्षण देण्यासाठी सरकारी जी यंत्रणा आहे ती कार्य ग्राउंडवर आलेली आहे. हे ग्राउंडचं कार्य जर तुम्ही यापूर्वी वाढवलं असतं तर आज आम्हाला इथून गुलाल घेऊन तुमच्याकडे यावं लागलं असतं. आम्ही मुंबईत येणार, पण आरक्षण घेण्यासाठी किंवा तुमच्यावर गुलाल टाकण्यासाठी हे तुम्ही ठरवायचं आहे. लवकरात लवकर आरक्षण द्या. तुम्हाला इतर समाजाला देण्यावेळेस कुठलंही कारण नाही लागलं. मराठा समाज एवढा मोठा शांत संयमी, एवढे 58 मोर्चे निघले मागं, या शांतचं जे ब्रह्मास्त्र आहे हे आम्हाला दादांनी सांगितलंय.
सगळे शांती.
त्यामुळं शांत संयमी स्वभाव सारेजण येणार आणि सरकारने आरक्षणच द्यावं, नाही दिलं तर हा लढा असाच शांत संयमी बसून आझाद मैदान, शिवाजी पार्क किंवा तळागाळापर्यंत गावागावात, वाड्या वस्तीवर, तालुका, जिल्हा, महाराष्ट्र, देशभर आंदोलन चालणार. एक मराठा तुमचं आमचं नातं काय?
लाख मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा मनोज दादा तुम आगे बढ़ो,
लाख मराठा. हम तुम्हारे साथ हैं.
हमारा योद्धा कैसा हो, मनोज दादा जैसा हो. एक मराठा एकच मिशन, मराठा छत्रपती श्री शिवाजी महाराज धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज भारत माता की हर हर.
लाख मराठा. मराठा आरक्षण. की जय. की जय. जय.